नमस्कार, रुचकर सूपमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शिदोरीच्या पद्धतीने एकदम खुसखुशीत आणि खूप साऱ्या करंजा बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये मिक्स करण्यासाठी एक वाटी रवा घेतला आहे आणि इथे मी दोन वाटी साखर घेतलेली आहे आणि अडीच वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ आणि विलायची पावडर. चला आता शिदोरीच्या पद्धतीने करंजा बनवायला सुरुवात करूया. इथं मी रवा मैदा पीठ मळून घेण्यासाठी इथे अर्धा किलो रवा मी घेतलेला आहे. त्यामध्ये मी इथे ॲड करणार आहे एक वाटी रवा. रवा मैदा चांगला मिक्स करून घेते. इथे रवा मैदा मिक्स करून झाला की चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि याच्यामध्ये आता हे कडकडीत असं मोहन टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जितकं कडकडीत मोहन घालू तितक्या खुसखुशीत अशा करंजा बनवून तयार होतील. आता याला हलक्या हाताने असं चमचानं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम कडकडीत असल्यामुळे आपल्याला इथे हातानं पहिले मळून घ्यायचं नाहीये. इथे आता मी चमच्यानं मिक्स करून घेतलं. आता हे थोडंसं थंड लागत आहे, त्यामुळे मी आता याला हातानं असं हातावरती चोळून चोळून मिक्स करून घेणार आहे. इथे बघा, मोहन याला सगळ्या पिठाला असं एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला या मोहन टाकल्यानंतर रव्या मैद्याचा गोळा असा घट्टसर बनेल आणि करंजा बनायला एकदम खुसखुशीत होतील. आता इथे आपल्याला थोडं थोडं पाणी घालून रवा मैदा मळून घ्यायचा आहे. पाणी थोडं थोडं करत घालायचं आहे आणि एकदम घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. इथे मी मैदा घट्टसर असा मळून घेतलेला आहे. घट्टसर गोळा बनवून तयार झाला आहे. आता याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. आता याला इथे दहा पंधरा मिनिट झाकत असंच ठेवायचं आहे, जेणेकरून आपला याच्यातला रवा चांगला मुरून मुरा मुरेल. आता इथे तोपर्यंत आपण सारण तयार करून घेऊयात. इथे मी दोनशे ग्रॅम साखर घेतलेली आहे, त्यामध्ये हे मी अडीचशे ग्राम खोबरं मिक्स करून घेणार आहे. हे खोबरं मी मिक्सरला फिरवून बारीक असं करून घेतलेलं आहे. एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं. इथे थोडीशी वेलची पूड मी विलायची इथे साखरेमध्येच काढलेली आहे, जेणेकरून बारीक होईल.
इथे सारण तयार करण्यासाठी एकसारखंच मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. ते बघा, करंजीचं सारण मिक्स करून घेतले. मी इथे दहा पंधरा मिनिटावरती आपला पिठाचा गोळा मळलेला मुरण्यासाठी ठेवला होता. आता इथे दहा पंधरा मिनिटानंतर पुन्हा याला असं तेलाचा हात लावून मळून घ्यायचा आहे. एक दोन मिनिट असा मस्त असा मळून घ्यायचा, एकदम मऊसूद असा करून घ्यायचा आहे हा घट्टसर गोळा. तर इथे मळून मळून एक मिनिट मळून घेतलेला आहे मी. आता याच्या करंजा बनायला घेते. आता इथे करंजा बनवण्यासाठी मी असा थोडा घट्टसर असा छोटा गोळा घेतलेला आहे. आता याला लाटून याची करंजीचं पान तयार करून घ्यायचं आहे. हे बघा, आता मी याला थोडंसं मैदा लावून घेतलाय आणि याचं पान लाटून घेणार आहे. असं याचं एकसारखं पान लाटून तयार करून घ्यायचं. आता मी इथे एक करंजीचं पान लाटून घेतलेलं आहे आणि याला या वाटीच्या आकारानं मी कट करून घेणार आहे, जेणेकरून आपल्या करंजा सर्व एका आकारामध्ये दिसतील. यासाठी मी या वाटीचा वाटीची साईज घेतलेली आहे आणि हे पान तयार करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण हे बनवून घेतलेलं सारण एक मोठा चमच भर असं भरून घेणार आहे. आता याला कडेने असं थोडं थोडं पाणी लावून घ्यायचं आणि याचं तोंड असं मिटवून घ्यायचं करंजीचं. इथे बघा, गच्च मिटवायचं आहे, नाहीतर आपलं हे तेलामध्ये सुटून जातं याच्यातलं सारण. इथे बघा, आता हे सर्व मिटवून घेतले. आता याला मुरड घालते. अगदी सोप्या पद्धतीने अशी मुरड घालून घेणार आहे. चला आता अशाच सर्व करंजा बनवून तयार करते. इथे परत मी दुसऱ्या करंजीसाठी एक छोटासा गोळा घेतलेला आहे, त्याला थोडासा मैदा लावून घेतलाय आणि आता त्या वाटीच्या आकारापर्यंत मी पान लाटून घेणार आहे. गावाकडं अशा पद्धतीनं शिदोऱ्यांच्या करंजा करायला घेतात, त्याच पद्धतीने मी साध्या आणि सोप्या एकदम करंजा बनवून दाखवत आहे. खायला पण एकदम खुसखुशीत होतात.
इथे बघा, हे पण पण मी पान लाटून घेतलेलं आहे. पान लाटून घेताना जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. बघा, हे मी पान इतकं जाड लाटलेलं आहे, जास्त जाडही केलेलं नाही, जास्त पातळही केलेलं नाही. आता याला या वाटीच्या आकारामध्ये कट करून घेते. उरलेला पीठ पुन्हा करंजी बनवण्यासाठी वापरते. हे बघा, हे पारी बनव हे पान बनवलेलं किंवा पारी आपण हातावरती घेणार आहोत. तर याच्यामध्ये मोठा एक चमचा सारण भरून घ्यायचा आहे आणि परत याला असं काठानी पान पाणी लावून याला असं बंद करून घ्यायचं आहे. इथे बघा, करंजीचं पूर्णपणे तोंड असं बंद करून घ्यायचं आहे, जेणेकरून ही पा तेलामध्ये टाकली ना तर फुटणार नाही. इथे बघा, करंजी भरलेली आहे. इथे बघा, आता मुरड टाकून घेते. मुरड टाकताना एका अंगठ्याने आणि एका बोटाने असं दाबत दाबत जायचं आहे. इथे बघा, मी करंजी बनवून तयार केलेली आहे. अशा प्रकारे मी सगळ्या करंजा बन इथे आता सर्व करंजा बनवून झालेल्या आहेत. आता इथे गॅसवरती कढई ठेवून घेतली. इथे तेल तापलेलं आहे. आता इथे मी तेलामध्ये करंजा टाकून घेणार आहे. इथे कढईमध्ये जेवढ्या करंजा पोहतील इतपतच टाकून घ्यायच्या आहेत. इथं मी तेल तापलं की नाही चेक करण्यासाठी छोटासा पिठाचा गोळा टाकून बघणार आहे. हे बघा, बऱ्यापैकी तेल तपलेलं आहे. आता आपल्याला या तेलामध्ये पोहतील इतपत करंजा टाकून घ्यायच्या आहेत. हे बघा, तेल एकदम कडकही करायचं नाही आणि जास्त कमी फ्लेम पण करायचं नाही, मीडियम गॅसवर तळून घ्यायच्या आहेत. करंजा आपल्या तेलामध्ये चांगल्या पोहल्या पाहिजे. आलटवून पलटवून थोड्याशा मीडियम गॅसवरती आपल्याला ह्या करंजा थोड्या गोल्डन रंगावरती तळून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आमच्या गावाकडे शिदोरीला करंजा बनवतात, त्याच पद्धतीने मी आज ह्या करंजा बनवलेल्या आहेत. इथे बघा, मस्त अशा टम्म फुगलेल्या आहेत. इथे मी आता अशा स्टेप बाय स्टेप तेलामध्ये पोहतील इतपत करंजा टाकून तळून घेणार आहे. आता दुसऱ्या स्टेपमध्ये तळून घेऊयात.
अशा प्रकारे मी इथे स्टेप बाय स्टेप सर्व करंज्या तळून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे इथे सर्व करंज्या बनवून तयार झालेल्या आहेत. चला आता याच्यातील एक तोडून दाखवते. एकदम भरगच्च आणि एकदम कुरकुरीत अशा झालेल्या आहेत. इथे बघा, सारण एकदम भरून झालेलं आहे. आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन आणि साध्या सोप्या रेसिपीसाठी RUCHKAR SOUP या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.